चला, संध्याकाळ झालेली आहे आणि आज दिवसभर व्हिडिओ घ्यायला जमलं नाही, कारण काय तर मी किचनमध्ये थोडंसं आवरत होते, थोडेसे चेंजेस केले किचनमध्ये. काय चेंजेस केले आणि मी जेव्हा तुम तुम्हाला माझ्या घराची tour तुमच्याबरोबर शेअर केली होती, home tour, तर आमचा जुना वाडा आहे हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं. kitchen पण माझं जे आहे हे नॉन मॉड्युलर आहे आणि त्याच्यामध्ये मी काय काय चेंजेस केलेले आहेत, नवीन काही थोड्याफार गोष्टी मी ॲड केल्या आहेत, ते कसं मांडलं हे तुमच्याबरोबर मला वाटलं की शेअर करावं, म्हणून मी तुमच्याबरोबर आज तो व्हिडिओ मी शेअर करणार आहे. चला तर आता मी तुम्हाला दाखवते माझ्या किचनमध्ये काय काय मी चेंजेस केलेत ते. हे बघा, ही जी मांडणी होती आधी ही सगळी मी ऑर्गनाईज करून ठेवली. नॉन मॉड्युलर kitchen आहे, वरती हे डबे ठेवलेत सगळे. खाली ह्या ज्या बरण्या आहेत याच्यामध्ये रोज लागणारे म्हणजे मोहरी, जिरे किंवा कांदा लसूण मसाला, उडदाची डाळ, तीळ हे सगळे या प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये ठेवलेलं असतं. हे खाली ओव्हन आहे, इकडे ओव्हनला माझ्याकडे जागा नाही म्हणून मी ओट्यावरतीच ते ठेवले. ओव्हनचा स्टँड ॲमेझॉनवरून मागवला होता. हे ॲक्वागार्ड, हे बघा. आणि ही छोटीशी रॅक इथे मी लावली आहे. इथे मोठी रॅक होती, मी ती काढून ठेवली आणि आता ही छोटी रॅक इथे मी अरेंज केलेली आहे. हे बघा, हे असं की इकडची साईड आहे आणि हा आहे ओटा, kitchen ओटा आहे, हा असा दिसतो. इथेच वरती चमचे एका खाली एक हुकपट्ट्या मिळतात ना, त्या हुकपट्ट्यांना मी एका खाली एक चमचे लावून ठेवलेत, म्हणजे रोज आपल्याला वापरात जे लागतात ते हातासरशी आपल्याला घेता येतात. ओट्याच्या खाली मी शक्यतो सगळे कप्पे रिकामे ठेवलेत, फक्त एक मोठी कढई, इकडे सिलेंडर आहे आणि इकडे मसाल्याचा डबा आहे. हा इथे मिक्सर असतो आणि याच्यामध्ये असते कणिक. हे बघा, ही छोटीशी रॅक इथे लावली, याच्यामध्ये वाट्या, चहा साखरेचे डबे वगैरे ठेवते. आणि हे जे तुम्हाला दिसतंय समोर, ही अशी इकडे फळ्या ठोकून मांडणीसारखं तयार करून घेतलंय आणि हे मी असं अरेंज केलेलं आहे. हा आहे आमचा ओटा. इथे मी तुम्हाला रेसिपी दाखवते वेगवेगळ्या. हे बघा, आणि ह्या ओटा जो आहे हा एल शेपमध्ये आहे आणि हे बघा, हे चमचे आहेत, हे एका खाली एक मी इथे लावून ठेवलेले आहेत. आता आपण इकडे बघूया. ह्या दोन रॅक मी आज विकत आणल्या होत्या, एकासारख्या दोन रॅक विकत आणल्या आणि याच्यावरती हे सगळं सामान मी असं ॲडजस्ट करून ठेवलं, म्हणजे मग एकाच ठिकाणी डबे आणि एकाच ठिकाणी आपली रोजची वापरातली ताटं, वाट्या, ग्लास, भांडी हे एकाच ठिकाणी राहतं या पद्धतीने.
हे आजच मी सगळं अरेंज करून घेतलं आणि सगळे डबे वगैरे सगळे छान एका ठिकाणी लावून ठेवलेले आहेत. आपण जेवढं घर म्हणजे स्वयंपाकघर स्वच्छ ठेवतो तेवढा अन्नपूर्णेचा वास असतो. आणि ह्या डब्यांमध्ये मग आपला रोजचा जो किराणा आहे तो किराणा मी ह्या डब्यांमध्ये काढून ठेवते. एक्स्ट्राचा जो सामान जे आपल्याकडे असतं ते मी एका कोठीमध्ये सगळं साचून ठेवते, म्हणजे सगळं व्यवस्थित ठेवून देते. खालच्या डब्यांमध्ये साखर, तांदूळ, एक्स्ट्राचं काही सामान हे सगळं माझं ठेवलेलं असतं. हे बघा अशा पद्धतीने. परत एकदा मी तुम्हाला माझ्या किचनचा एक व्ह्यू कसा आहे ते दाखवते. चमचे, हा ओटा आहे आणि हे बघा हे सगळं व्यवस्थित अरेंज करून ठेवलंय, कारण छोटं kitchen आहे आमचं, जुनं वाड्यासारखं घर आहे. आपण जेवढं म्हणजे माझ्याकडनं मला ठेवता येईल तेवढं व्यवस्थित आणि सुबक पद्धतीने मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि अशा पद्धतीने मी रचलंय सगळं. ही आहे कांद्या बटाट्यांची रॅक खाली, हे असं दिसतं. आणि इथे फळ्या होत्या आधी, आधीच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलंय, त्या फळ्या मी काढून टाकल्या आणि हे असं छान kitchen माझं रचलेलं आहे. हे बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? थोडक्यात थोडकी किचनची माझी tour, नॉन मॉड्युलर किचनची tour मी तुमच्याबरोबर शेअर केली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचा माझ्या होम टूरच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. आणि असेच माझे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. छान छान माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करत जाईल. हे बघा, चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.